राष्ट्रवादीचं तुतारी चॅलेंज, जितेंद्र आव्हाडांनी वाजवली तुतारी, मिटकरींकडून 1 लाखाचा चेक तयार. केंद्रीय निवडणूक आयोगाने Sharad Pawar गटाला तुतारी फुंकणारा माणूस पक्षचिन्ह दिल्यानंतर थोरल्या पवारांनी थेट रायगडावरच पक्षचिन्हाचं लॉन्चिंग केलंय. मात्र या सर्व घडामोडी दरम्यान चर्चा होतीये तुतारी चॅलेंजची. अजितदादा गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी आव्हाडांना तुतारी फुंकून दाखवा आणि 1 लाख रुपये घेऊन जा असं आव्हान दिलं होतं आणि आव्हाडांनीही चॅलेंज स्वीकारलं आणि पूर्णही केलंय. जितेंद्र आव्हाड यांचा तुतारी वाजवत असतानाचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. आव्हाडांनी तर चॅलेंज पूर्ण केलं, मात्र मिटकरींनी 1 लाखाचा चेक लिहिताना घोळ घातला. मिटकरींच्या मते तुतारी वाजवताना आव्हाडांचं पोट पुढे आलंय, मागचे वादक तुतारी वाजवतायत. आव्हाडांनी चॅलेंज स्वीकारलं, मी पण उत्तराला तयार आहे.
अत्यंत चुकीचं आहे. त्यांनी चॅलेंज स्वीकारलं हे जे तुम्ही म्हणताय तुतारी वाजवली, हे किती खोटं आहे. हे एक व्हिडिओ मला आता रायगडवरचा येतोय आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः तुतारी वाजवायचं जे दाखवलंय ते तसं काही कुठं झालेलं दिसत नाही. हा व्हिडिओ जरा नीट बघा. आव्हाडांचं पोट पुढं आलेलं आहे, मागचे तुतारी वादक तुतारी वाजवून राहिले.
1 लाखाचा चेक तयार आहे, त्यांनी तुतारी आणावी आणि पत्रकारांसमोर वाजवावी, 1 लाख रुपये घेऊन जावे. मात्र चेक तयार करताना मिटकरींनी नावाच्या जागी 1 लाख रुपये आणि अमाऊंटच्या जागी आव्हाडांचं नाव टाकलंय. Sharad Pawar गटाने रणशिंग तर फुंकलंय, मात्र दुसरीकडे दोन्ही गटातील नेत्यांच्या तुतारी चॅलेंजची ही चर्चा सर्वाधिक रंगली आहे. Bureau report, My Mahanagar, Mumbai.